सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. मान्सूनचा पाऊस कधी बरसणार? हवामान विभागाकडून आली सर्वात मोठी अपडेट. शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका, कृषी विभागाचा महत्त्वाचा सल्ला. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात मान्सूनने लवकर आगमन करून दडी मारली. त्यानंतर मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची अपेक्षा होती, परंतु तसे झाले नाही. आता याच दरम्यान मान्सूनबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यात 15 जून नंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. हा संदर्भ लक्षात घेता राज्याच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये असे आवाहन केले आहे. हवामानाचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून शेतकरी, मच्छीमार बांधवांनी दक्षता घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज पाऊस, पीक पाणी, धरणाच्या जलाशयातील पाणीसाठा आदीचा आढावा घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या बैठकीत कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी राज्यातील पीक पाणी, पेरण्या, खते पुरवठा याबाबत सादरीकरणाद्वारे माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी राज्यातील सर्व भागात 15 जून मोसमी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे असे सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. 15 जून नंतरच पावसाची मार्गक्रमण होण्यासाठी सक्रिय वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. राज्यातील 17 जिल्ह्यात 25% पेक्षा कमी, 12 जिल्ह्यात 25%, 50%, 4 जिल्ह्यात 50 ते 75% तर एका जिल्ह्यात 100%हून अधिक पाऊस झाला आहे. राज्यातील विविध भागात खते आणि बियाणे यांचा सुरळीत पुरवठा झाला आहे. अनेक भागात खतांचा पुरेसा साठा उपलब्ध आहे. मोसमी पाऊस 3 ते 4 दिवसात सक्रिय होईल. मोसमी पाऊस येत्या 3 ते 4 दिवसात पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. दक्षिण द्वीपकल्पीय भारताच्या भूभागातील कर्नाटकात 12 ते 15 जून या दरम्यान, कोकण आणि गोवा येथे 13 ते 15 जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती वेधशाळेच्या संचालक शुभांगी भुते यांनी दिली आहे.
मोसमी पावसाच्या मार्गक्रमणासाठी अनुकूल वातावरण निर्मिती होण्याची शक्यता येत्या 3 ते 4 दिवसात आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात 12 ते 14 जून या दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 12, 13 ते 15 जून या दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोकण, गोवा येथे 12 आणि 15 जून दरम्यान मुसळधार तर 13 ते 14 जून रोजी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय होणार. आठवडाभर कसं असेल हवामान, कुठं कुठं पडणार पाऊस, पाहूया सविस्तर. गेल्या काही दिवसापासून गायब झालेला मान्सून पुन्हा एकदा महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. हवामान विभागाने राज्यातील मान्सूनबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. गुरुवारपासून राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सून राज्यात परतल्यानंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आठवडाभर राज्यात 13 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पाहुयात पुढील 8 दिवस राज्यात हवामान कसं असेल. गुरुवार दिनांक 12 जून पासून पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गुरुवार दिनांक 12 ते सोमवार दिनांक 16 जून अशा 5 दिवसादरम्यान महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. त्यातही शनिवार दिनांक 14 ते सोमवार दिनांक 16 जून ह्या 3 दिवसात मुंबईसह कोकण, खानदेश, मराठवाडा तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवत आहे, असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले आहे. 13 जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पुढील 8 दिवस सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली अशा 13 जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाची शक्यता अधिक जाणवत. विदर्भातील 11 जिल्ह्यात मात्र सध्या मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. मृग नक्षत्राचा चांगला पाऊस होणार असं भाकीत हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलं आहे. गेल्या 8-10 दिवसापासून पुण्यात आणि मुंबईत पोहोचलेला मान्सून जाग्यावरच खिळलेला आहे, त्यात प्रगती नाही. खानदेश, नाशिक व विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात अजून मान्सून पोहोचलेला नाही. अजून पुढील 3 दिवस तरी मान्सून सक्रियतेची लक्षणे दिसत नाहीत, कारण मान्सून ऊर्जितावस्था येण्यासाठी सध्या कोणतीही बळकट प्रणाली सध्या पूरक ठरण्याची शक्यता जाणवत नाही. मात्र त्यानंतर म्हणजे गुरुवारपासून मान्सूनची सक्रियता व वाटचालीसाठी वातावरण अनुकूल होण्याची शक्यता जाणवते. महाराष्ट्रात मृग नक्षत्राचा चांगला पाऊस होण्याची शक्यता त्यामुळे निर्माण झाली आहे.
शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावी हा महत्त्वाचा सल्ला आणि इशारा तसेच मार्गदर्शन हवामान विभागाकडून करण्यात आले आहे. सध्या काही शेतकरी धूळ पेरणीच्या विचारात आहेत, परंतु 3 दिवसानंतर मान्सून सक्रिय झाल्यावर रविवार 15 जून नंतर चांगल्या मान्सूनच्या पावसानंतर येणारी ओल, उत्तम वापसा आणि स्वतःच्या विवेकावर पेरणीचा निर्णय घ्यावा असे वाटते. परंतु त्यातही ज्यांच्याकडे बक्कळ ओल व सिंचनाची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी 1-2 दिवसात स्वतःच्या हिमतीवर आपल्या जमिनीचा पोत जाणून पेरणीचा निर्णय करावा. ज्यांनी मे महिन्यात झालेल्या पूर्वमोसमी पावसाच्या ओलीवर गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी पेरण्या केल्या असतील अशा शेतकऱ्यांनीही घाबरू नये असे वाटते, कारण येत्या 3 दिवसानंतर मान्सून सक्रियतेच्या शक्यतेनुसार त्या आगामी पेरण्या मार्गी लागू शकतात असे हवामान विभागाने सांगितले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.